जय सद्गुरू. वडाळा तलाव आहे बघा आमच्या घराच्या बाजूलाच. तर आम्ही आलोय, म्हटलं बघूयात तलाव भरलंय का. तर माझ्यासोबत कांताताई पण आलेल्या आहेत. तर खूप पाऊस पडतोय, म्हटलं चला थोडंसं दोन तीन पायऱ्या राहिल्यात भरायच्या.
खाली पण मासे
क्लिअर आले तरीच तू व्हिडिओ काढलेले.
हो, तरी रात्रीचे होते ना. कुठे गेले हा माश?
तेव्हा तेव्हा तिथं मोठा आहे. आज बदक तिकडे गेला.
हो. ही पण बिल्डिंग आता मोठी होत चालली ना.
हम्म. तेवढी असेल बहुतेक बारा तेरा.
आज काही माणसं नाही का चालेल हो लागला का काय?
पावसामुळे.
चला जाऊ एक राऊंड मारून. हो, पाऊस आज एवढा पडतो म्हणून लोक हा वल्ला वल्ला आहे ना, म्हणून लोक नाही नाही तर.
एक फेरी मारू गंगा मातेला.
हो हा बरोबर, हे उल सुईच होत आहे ना.
हा, हे तिकडून गेल्या उलटा होत. हे शेवटी गंगा आहे ना.
हो. पवित्र. कसला पक्षी.
पाहायला त्याला.
हा पक्षी बघितला कसला आहे हा बघा.
तिला काहीतरी बिनातलं असेल ते ठेवायचे. विष पण पडतोच ना.
हा काय आहे?
नवीन पक्षी.
पानकोंब नाही ना?
नाही.
तुझी चूच बघा कसली.
पाण्यात पाण्यात राहणारच आहे तो पण एक. पण छोटा बदक असला तर.
हा नाही सांगता येत बाबा.
हा, छोटा बदकच आहे.
<laughs> वेगळाच आहे, वरती वेगळा आहे.
तो मस्त पोहतोय तिकडे.
हम्म.
बसायला वाटतं, बरंच वाटतं. बसायलाच पाहिजे इथे पण काय लागले यायला.
तर बघा मी आता घरी आली. घरी येऊन मी दिवाबत्ती वगैरे केली. पण खूप वाईट गोष्ट म्हणजे घडली रस्त्यावरती. आम्ही मस्त गेलो होतो बाहेर, एवढा पाऊस पडत होता. म्हटलं बघा वडाळा तलावावरती, म्हटलं भरले का पूर्ण बघून येऊया. माझ्यासोबत एक माझे आमचे नातेवाईक होत्या, दोघी आम्ही गेलो होतो. आणि आम्ही घरी आलो, चालून एक राऊंड वगैरे मारला आणि घरी आलो. आणि आमच्या गेटच्या बाहेरच्या बिल्डिंग म्हणजे गेटच्या तिथे आलो तर समोर संजीवनी मेडिकल आहे, त्याच्यासमोर एक मांजरीचं पिल्लू होतं.
अं, तीन चार महिन्याचं असेल. त्याला ना कोणत्या तरी गाडीने त्याच्या अं, उडवलं त्याला, पूर्ण त्या तोंडातून वगैरे रक्त आलं. आणि तीन चार प- त्याने अशा उडी मारल्या की ते पूर्ण बेशुद्ध पडलं. मला पुढे जाऊस तर आणि मिस्टरांना फोन लावला, तोपर्यंत ते आले पाठीमागून. तर सगळं सगळं रक्त झालेलं तिथं. एकदम छोटंसं पिल्लू म्हणजे मांजर होती. आणि अं, रोज आम्ही त्यांना खायला वगैरे द्यायचो. खूप छान क्यूट होतं पिल्लू. तर मला तर खूप रडायला येत होतं. मी तर अं, घरी येऊन खूप रडले. आताही खूप वाईट वाटतंय मला, कारण हल्ली गाड्या एवढ्या झाल्यात ना, कुत्र्या मांजरांचं जीवन, प्राण्यांचं खूपच धोका आहे त्यांच्या जीवाला. कुठं असं सुरक्षित ते कुठं जावा राहायला त्यांना जागा नाहीये. खायला वगैरे लोक टाकतात. आम्ही तर पाण्याचे स्पॉट वगैरे जागजागी लावलेत त्याच्यासाठी. पण गाड्या एवढ्या की एवढ्या गाड्या फास्ट चालवतात ना, तर कुत्र्या मांजरांना उडवतात डायरेक्ट. तर त्यांच्या जीवनाचं कसं बघितलं आता अ, एकच पि तीन पिल्ल होते त्या मांजरीला.
दोन आहेत, एक अशोक.
आहे का?
हा.
हा, मग तीच पिल्लू होतं काय माहिती, तिथं सफेद पिल्लू आहे ना.
हा.
हा, तिथं मग झाडीत होतं बसलेलं. आम्ही बोललो तर म्याऊ करत होत मस्त. <laughs> आणि मग अ, दोन पिल्ल आम्हाला, एक वडाच्या झाडाखाली बसलेलं होतं, भोऱ्या भोऱ्या कलर होतं त्याचा, आणि पुढे आलं तर सफेद होतं. पण ते त्या तीन पिल्ल होते ना, ते खूप दिवसापासून वेगळंच झालंय ते. हे दोन अ, मनी म्हणजे त्यांच्या आईसारखे होते, एकदम क्यूट दिसत होते. आणि आम्ही अ, मोठा मुलगा आमचा खायला टाकतो ना, म्हणून ते आमच्याकडे घरी यायचे.
घरी.
घरी पर काल का परवा चालतं ना ते घरी. हा, तर त्यांना खायला वगैरे दिले की जायचे. आणि मला माझी म्हणजे मी देत नाही खाली जाऊन, तर मला एवढं ओळखत, मी जवळ आले की पळून जायचे. भूक लागले की दरवाजात येऊन ओरडत आहे. पण आता काय करणार, मनीला तर माहिती पण नाही तुझं पिल्लू मेलं. आम्ही त्याला मीठ टाकून एक खड्डा करून पुरून आले मिस्टर माझे. खूप वाईट वाटतं म्हणजे एवढं की प्राण्यांसाठी खूप अ, सोयच नाही त्यांना, म्हणजे असं राहण्याचे, पावसा पाण्याचं, खाणं पिणं खूप हाल होतात त्यांचे.
त्याच्यासाठी काहीतरी आपण वाटतं आपल्याला, पण आपण काय त्यांची का सोय करावात, कुठे करावात. एवढे सगळे मांजरेचे पिल्लं रस्त्यावरती येतं. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की या गोष्टीचं नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला एवढं सगळं म्हणजे त्यांच्या जीवनाचं आता बघितलं कसं म्हणजे ते पिल्ला त्याच्या अं, एक पिल्लू राहिले मनीचं, त्याला खायला वगैरे दिलं, मनीने पण खाल्लं. त्यांना माहिती नाही की त्यांच्यातलं एखादं तिचं पिल्लू मेलंय आणि त्या छोट्या पिल्लाला माहिती नाही की तिची बहीण नाही म्हणून आता गेली ती. काय असतं प्राण्यांचे बघितलं ना जीवनाचं. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मला तर आज खूप म्हणजे वाईट वाटतंय, म्हटले चला तुम्हाला सांगावं. चला बाय.